मला सांगा, तुमच्याकरता स्मरणशक्ती म्हणजे काय? तुमच्याकरता आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं, ध्यानात ठेवणं म्हणजे काय असतं नेमकं? ध्यानात ठेवणं म्हणजे काय? तुमचे जे विचार ते विचार सांगा. ध्यानात ठेवणं म्हणजे काय? काय करणं नेमकं?
लक्ष देणे.
लक्ष देणं. बर, ध्यानात ठेवणं म्हणजे लक्ष देणं. बरं, अजून काही वेगळे उत्तर? बर, ऐका, ते मी काही बोललोच नाही. हा, अजून सांगा वेगळं. आपल्या पूर्ण शरीरावर असा कोणता अवयव आहे जो ध्यानात ठेवायचं काम करतो?
डोके.
हा, डोकं, पूर्ण डोकं, करेक्ट.
डोके.
अजून नेक्स्ट उत्तर, ध्यानात ठेवायचं काम कोण करतं?
डोळे.
डोळे. जबरदस्त, वेगळा आन्सर आलाय. हा, नेक्स्ट.
तोंड.
तोंड. हा, बरोबर आहे, तुला वाटलं ते राईट आहे, करेक्ट. नेक्स्ट, ध्यानात ठेवायचं काम कोण करतं?
जीभ.
जीभ. कोण बोललं? अरे बापरे, अनबिलिव्हेबल बोलला तो, क्या बात है, खूप बोल लागतं. करेक्ट. बघा, अजून काही उत्तर वेगळं आहे का याच्यापेक्षा? जेवढे उत्तर आतापर्यंत आले यापेक्षा वेगळं उत्तर कोणाकडे आहे का? यापेक्षा वेगळं.
कान.
कान, बढिया, सांगितलं ते झालंय. बघा, आता जेवढं काही तुम्ही सांगितलं ध्यानात ठेवण्याकरता हे सगळे कामाचे, सगळे कामाचे, पण या सगळ्याचा एक मालक पण आहे, सगळ्याला चालवणारा. बघा, ध्यानात ठेवायचं काम करतं ब्रेन, मेंदू काम करतो. ब्रेन कोण बोललो? हा, ब्रेन ध्यानात ठेवायचं काम करतो. म्हणजे आता माझ्याकडे मोबाईल आहे, माझ्या या मोबाईलमध्ये ध्यानात ठेवायचं काम कोण करतो? सांग बाई.
Memory.
हा, Memory, you are right, memory.
Memory.
यामधली मेमरी काम करते, खरंच आहे. जन्मताच आपल्यासोबत मेमरी येते. आता या मोबाईलमध्ये बी एक तशी जन्मता मेमरी आहे. जसा मोबाईल मला भेटला त्यात मेमरी पहिलीच आहे. पण ही मेमरी भरतोय कोण? तू म्हणसाल मी. हा, याच्यातला कोणता भाग भरतो? हे जो मोबाईल आहे या मोबाईलमधला कोणता भाग याच्यामध्ये मेमरी भरतो? ती आपल्यावर लागू होतो. कोण याच्यात? या मोबाईलमध्ये बघा बरं, या मोबाईलकडे बघा, मेमरी भरणार कोण याच्यात?
Charging.
हा, काय Charger माझ्याकडे नाही सध्या.
Charging. Charger. Camera.
Camera, great. या माझ्या मोबाईलमध्ये मेमरी भरणारा आहे camera, correct, your right. बघा, मागं कॅमेरा आहे. मी कॅमेरानं जे काही व्हिडिओ काढील, जे काही फोटो काढील ते या मोबाईलच्या मेमरीमध्ये जमा होतील, सेव्ह होईल. तर आपला कॅमेरा कोणता आहे?
डोळे.
डोळे, राईट. पाहिल्या पाहिल्या तुम्हाला कळलं, याच्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे कॅमेरा. आपल्या सुद्धा शरीरावर मी आता जे काही बोलणार, मी हे रेकॉर्डिंग सुद्धा करू शकतो. फक्त रेकॉर्डिंग कोण करणार रेकॉर्डिंग याच्यामध्ये? हा, तूच करणार आहे का? नाही नाही, हा तिकडला बघा, स्पीकर की आणखीन काही, मग जाऊ दे, नाव काही असो, त्याला माईक म्हणतात.
स्पीकर.
माईक माईक माईक. स्पीकर आवाज बाहेर काढतो, माईक आवाज घेतो. याच्यामध्ये माईक असतो, छोटासा माईक असतो आतमध्ये, तो माईक तो आवाज घ्यायचं काम करतो. माझ्या शरीरावर कोण आहे माईक? माईक आहे का स्पीकर आहे? कान. हे माईक आहे, आवाज घेणार आहे तो. बर, जे काही माहिती संग्रहित केली, आता तुम्ही जे बोलले ना अगोदर, समजा अजून काय उत्तर आलं का? तोंड उत्तर आलं का? तोंड आलं होतं का? बघा आता तोंड हे ज्ञान घेणारं अवयव बिलकुलच नाही, ज्ञान देणारं अवयव ते ते ज्ञान घेत नाहीये आणि ते माहिती संग्रहित सुद्धा करत नाही, माहिती बाहेर स्प्रेड करतं, माहिती पसरवतं. आता तुम्हाला जर खरोखर तुमच्या स्मरणशक्तीचा योग्य वापर करायचा असेल तर तुम्हाला डोळ्याचा वापर करणं आला पाहिजे. हा डोळ्याचा वापर निसर्गतः जन्मताच आपले डोळे उघडे असतात माणसाचे, पण वापर व्यवस्थित होत नाही. डोळे आणि मेंदू याचा संगम घालावा लागतो, तर तुमच्या मेमरीला फायदा होतो. आता माझे डोळे खुले, जे काही मी पाहणार ना ते माझ्या मेंदूमध्ये साठवले जाणार आपोआप, परंतु ते जे आठवायचंय नाही तर सर्वांची मेमरी सारखीच आहे, पण जे आठवायचं नंतर, आता बघा सर्वप्रथम आता मला सांगा, हे तुम्हाला डोळ्याचा वापर करून समजा पाठांतर करायचं, कसं करणार सांगा बरं, तुमची आयडिया काय? डोळ्याचा वापर करून पाठांतर करायचं. तुम्ही जिभेचा वापर करता, समजा COW काव म्हणजे काय, COW काव म्हणजे काय, COW काव म्हणजे काय, डोळे बंद करता पहिले, सर्वात पहिले तेच काम करता. <laughs> COW काय, खरं पाहिलं त्यावेळेस तुमच्या कानानं काम केलं, तुमचा तो शब्द तुम्हीच बोललेला कानानं ऐकला, तेव्हा ते कान काम करून राहिले, माईक काम करून राहिला, जिभेचा काहीच रोल नव्हता. समोरच्या जरी बोललं ना 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस COW काव म्हणजे गाय, तरी हे काम करतं. काही घेणं नाही, तुम्ही वाचायची गरज नाही, समोरच्या 3 वेळेस वाचलं तरी होतं. बरं, आता डोळ्याचा वापर कसं करू सांगणार? डोळ्याचा वापर करून हे आता पाठ करायचं कसं करणार सांगा? कोणाकडे आयडिया आहे डोळ्याचा वापर करून करायचं पाठ? मी सांगणारच आहे, तुमच्या आयडिया पहिले. हे डोळ्याचा वापर करून पाठ करायचंय, तुमच्या आयडिया विचार करा.
सर, मनात वाचायचं.
मनात वाचायचं, वाचायचंच नाही, <laughs> डोळ्यानं बघायचंय. कसं बघणार?
बरं, मी सांगतो आता. बघा, तुम्हाला COW काऊ वाचताना तुम्ही एकदाही मनासमोर काऊ आणत नाही. वाचता जरूर. COW काऊ म्हणजे काय, डोळ्याला हिंट पण देत नाही की काऊ कशी असते. ज्यावेळेस तुम्ही COW काऊ वाचता का, डोळ्यासमोर काऊ आलीच पाहिजे हुबेहूब, बिलकुल सगळ्या मुवमेंट. काऊ आहे कशी, कोणत्या रंगाची आहे, काळी आहे, गोरी आहे, पांढरी आहे, तांबडी आहे, लाल आहे, जशी आहे तशी काऊ आली पाहिजे, बिलकुल चालली पाहिजे, मुवमेंट, बॉडी सगळं झालं पाहिजे. आणि मग बघा काऊ जात नाही. समजा यंग आहे, आता यंग खूप यंग असतात, खूप माणसं यंग आहेत, मुली यंग आहेत, मुलं यंग आहे, बिलकुल त्यापैकी एखादं रूप तुम्ही आठवायचं, कोणतंही एक रूप, तुमच्या आईवडिलाचं असेल, भावाचं असेल, बहिणीचं, जे काय असेल ते डोळ्यासमोर पूर्ण आणायचं. मॅट एका सेकंदात मॅट येते, पण तुम्ही काय करता, MAT mat म्हणजे चटई पाठ करता, पण डोळ्यासमोर बी होते ना जोरात, खूप स्ट्रॉंगली, बिलकुल मॅट अशी इकून जिबेना बोललं ना मॅट की डोळ्यासमोर दिसली पण पाहिजे हुबेहूब. मला बिलकुल असं ते मॅटमध्ये जे छिद्र पडले ते पण दिसू राहिले <laughs> घरी, बिलकुल दिसली पाहिजे, सेम टू सेम दिसली पाहिजे, रंग येईल सगळं क्लिअर, त्याच्यावर कचरा सांडेल तो पण दिसू राहिला, सेम टू सेम दिसतोय. त्यानंतर मँगो, मँगो म्हटलं की बिलकुल तोंडात पाणी पण आलं पाहिजे. हा, तर तुम्ही मेमरीला वापरू राहिले, डोळ्यासमोर बिलकुल मँगो. मला आता सध्या मँगो जो दिसतो ना, हिरवा मँगो आहे, त्याला वर एकदम देठ आहे, वरी काळी लटकेले, एकदम जबरदस्त मँगो दिसतोय. खाली शेंडा एकदम वाकडा आहे खाली त्या मँगोला, शेवटी जो काही एंडिंग होतं ना, आणि मला त्या मँगोचा वास येऊ राहिलाय आणि त्या वासामुळं तोंडात पाणी पण येऊ राहिलंय आणि बिलकुल मला फील होतं लगेच की आता मी स्लाइस करतोय आणि स्लाइस करून मीठ टाकायचंय, सगळं फील होतं, एक सगळं अवडंबर फील होतं पूर्ण, एवढं करावं लागतंय. आणि याचा तुम्ही रोज सराव करावा लागतो, रोज सराव करावा लागतो, असंच पाठ करायचं. आणि एक वेळेस अशी वेळ येईल हे तुम्हाला विचार करायचं काम नाही, आपोआप तसं होईल. एकदा तुम्ही म्हणले ट्री, ट्री म्हणल्याबरोबर डोळ्यासमोर ट्री येतील आणि अनेक प्रकारचे येतील. बाई, तुझं नाव काय? तुझं नाव तर सृष्टी आहे. <laughs> सृष्टीमध्ये सर्व काय आहे, बरोबर आहे. या सृष्टीतल्याच प्रत्येक गोष्टी बघायच्या. समजा झाड आहे, इकडे फुलं आहे, पानं आहे, माणसं आहे, जनावर आहेत, सगळे आहे. सृष्टी, तुला हे सगळ्या सृष्टीमधल्या गोष्टी बघायच्या. तुला भूक लागली का? <laughs> आता हे का स्पेशल पिन पॉईंट का केलं, ज्यावेळेस मी सांगत होतो सगळ्याचं ध्यान होतं, फक्त सृष्टीचं नव्हतं. सृष्टी मस्त एन्जॉय करू लागली, तिच्या मनात चालू होतं काय चालू होतं तर ते मला समजत होतं. आता माझी स्वतःची सायकॉलॉजी पण खूप चांगली आहे, याच्यामुळेच झाली.
खूप बारीक विचार करावा लागतो, त्यावेळेस ते घडतं. बर, आता हा विषय खूप लंबा चालणार, वेळ काढावा लागतो, मॅनेज करावा लागतो. या ठिकाणी मला हे खरोखर सगळं मॅनेज करायचं काम नाही पडलं, मला तेवढं एक करण्याकरता प्रोत्साहन भेटलं, मला स्वतःला सुद्धा प्रोत्साहन भेटलं. आणि आज मला या ठिकाणी खूप दिवसानंतर खूप आनंद झाला. आता असा आनंद मला 3 वर्षापूर्वी झाला होता की मला हे सांगताना आनंद होऊ राहिला की हे ज्ञान मला मुलापर्यंत पोहोचवायचं आहे, मनापासून मला खरंच पोहोचवायचं आहे. परंतु काय होतं, या पोहोचवण्यामध्ये माझं ज्ञान भयंकर आहे, मी ते करू बी शकतो, परंतु मधात काही अडचणी येतात. त्या अडचणी काय असतात जे मी करू शकतो. आणि जर मला हे खूप छोट्या वयात भेटलं असतं, समजा मी चौथ्या वर्गात आहे, तिसऱ्या वर्गात आहे, तर आत्तापर्यंत मी खूप काही चमत्कार केले असते, खूप काही चमत्कार. आणि हे एकदम प्युअर नॉलेज आहे, परंतु हे नॉलेज पोहोचवण्याकरता ज्या अडचणी येतात त्या अडचणीच खूप मोठ्या आहेत. आता मी जगापर्यंत नॉलेज पोहोचू कसं, कसं पोहोचू? मला इच्छा खूप स्ट्रॉंग आहे, नेऊ कसं? खूप वेळ लागतो. छोट्या गोष्टी आहेत, चिल्लर गोष्टी आहेत, होणाऱ्या गोष्टी आहेत, पण तरी मला वेळ लागतो. वेळ मला नाही लागत, ते घडत नाही, ते जुळत नाही त्या गोष्टी, असं आहे ते. बरं, कोणाकोणाला शिकायचं हातवरी करा पूर्ण, करा हात खाली. आता मी हे इथं रेंज आहे ना चांगली.